दुःखद बातमी आहे येवला तालुक्यातून. येवला तालुक्यातील राजापूरच्या दोन तरुणांचं अपघाती निधन झाल्याने परिसरात शोककळा पसरली आहे. राजापूर येथील दोन तरुण हे येवल्यावरून रसवंती गृहासाठी बर्फ घेऊन येत असताना पन्हाळ पाटीजवळ अज्ञात वाहनाने मोटरसायकलला धक्का दिला. मोटरसायकल मोरीवर आदळून या दोघांच्याही डोक्याला जबरदस्त मार लागला. यामध्ये सुभाष शिरसाट वयवर्ष 40 तर शुभम सोनवणे वयवर्ष 27 21 मे रोजी पन्हाळ पाटीजवळ मोटरसायकल अपघातात डोक्याला मार लागल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक येथे हलवण्यात आलं होतं. दोघांवरही शर्थीचे प्रयत्न करूनही यश आलं नाही. सुभाष शिरसाट यांचा 25 मे रोजी मृत्यू झालाय, तर 5 दिवसानंतर 29 मे रोजी शुभम सोनवणे याचाही दुर्दैवी मृत्यू झालाय. मयत शुभम याचे वडील मयत असून शुभम हा आपल्या कुटुंबातील कर्ता होता. आई आणि आजी यांचा सांभाळ करत आजीबाई म्हातारी असून रस्त्याच्या कडेला एक छोट्याशा गोळ्या बिस्किटांची टपरी असून आपल्या कुटुंबाचा त्या उदरनिर्वाह चालवत होत्या. नियतीचा खेळ हा कुणालाही कळत नाही. शुभम पंचरचं दुकान तसंच टपरी चालवत होता. सुभाष शिरसाट यांची परिस्थितीही अत्यंत बिकट होती. सुभाष शिरसाट हे 2 महिन्यांपूर्वीच गावात आले होते. याआधी सुभाष शिरसाट हे ऊस तोडणीसाठी बाहेरगावी मजुरीसाठी गेले होते. ऊस तोडणीचा पट्टा पडला व नंतर घरी आले. उदरनिर्वाह काय करावा त्यांनी रसवंती गृह राजापूर बस स्टँड येथे सुरू केलं. आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करून रसवंती गृह ते चालवत होते. या दोनही तरुणांच्या निधनाने राजापूर परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. या अपघाताचा पुढील तपास येवला पोलिसांकडून सुरू आहे. Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.